हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. तुम्ही देखील मालिकेतील ट्विस्ट जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का? चला तर पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार, काय घडणार. आज आपण बघणार आहोत की अर्जुन सायलीचा प्रतिमावरून खूप कौतुक करतो. त्यानंतर सायली मला देखील माझ्या आईला भेटायचं आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचं असं बोलून दाखवते. त्यावेळेस ती भावूक देखील झालेली असते आणि तेव्हा अर्जुन तिचे डोळे पुसतो आणि तिची समजूत काढतो. दुसरीकडे तन्वी नागराजला फोन करून प्रतिमावरून चिडचिड करत असते. तेव्हा तेथे रविराज येतो. ती फोन ठेवून देते. तेव्हा रविराज तिला म्हणतो, मला नाही तर तुला तरी प्रतिमाने स्वीकारलं पाहिजे. तेव्हा तन्वी रविराज यांची समजूत काढते. त्यानंतर नागराज महिपतकडे जातो. तेव्हा महिपत प्रतिमाला मारण्याबद्दल नागराजकडे बोलून दाखवतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहतो की रक्षाबंधन निमित्त माझी बहीण घरात असून देखील तिला काही आठवत नाही असं प्रताप बोलून दाखवतात.